भिवंडी लोकसभा मतदारसंघात चौतीस हजार कोटींची कामे कुठे केली दाखवा. तुम्हाला खासदारचे अधिकारही कळाले का? दहा वर्ष सत्तेत राहून काय केलं? दोन हजार चौदापासून खासदार आणि तीन वर्षे मंत्रिपद भोगून सुद्धा मतदारसंघात कुठलीच कामे केलेली नाही, अशी घणाघाती टीका भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी भाजपचे उमेदवार व केंद्रीय मंत्री कपिल पाटलांवर केली आहे. शनिवारी कल्याण पश्चिमेत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारात प्रचारात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होतं. यावेळी ते बोलत होते. कपिल पाटलांनी दोन हजार चौदा साली कल्याण मुरब मुरबाड रेल्वे लाईनचा गाजर दिला होता, मात्र दहा वर्ष उलटूनही प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी केली नाही असं आरोप करत बाळ्यामामा यांनी कपिल पाटलांवर जोरदार हल्लाबोल केलाय. या मेळाव्यात ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, अल्ताफभाई शेख, युवासेना जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर, ज्येष्ठ सल्लागार बाळ हरदास, शहरप्रमुख सचिन बासरे, विधानसभा संघटक रवींद्र कपोते, महिला आघाडी संघटक सुजाता धारगळकर, रुपेश भोईर आदींसह ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मतदारांसमोर जाताना एक तर गेली दहा वर्ष खासदारांनी खासदारकी भोगली, तीन वर्ष मंत्रिपद भोगलं, परंतु कुठल्याही प्रकारचं काम जे व्हायला पाहिजे, मग ते रेल्वेचं असेल, नॅशनल हायवेचं असेल, आरोग्याविषयी असेल, एज्युकेशनविषयी असेल, कुठल्याही प्रकारचं ठोस काम किंवा आपण बोलतो एम्प्लॉयमेंटविषयी असेल, असं कुठल्याही प्रकारचं ठोस काम या खासदारांनी केलेलं नाही. आणि म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीला जाताना जेही या लोकसभेतील महत्त्वाचे प्रश्न असतील, एज्युकेशनविषयी असतील, आरोग्याविषयी असतील, रोजगाराविषयी असतील, सगळ्याच विषयाचे पाण्याचा प्रश्न असतील, या सगळ्या विषयांची खरं म्हटलं तर या लोकसभेच्या डेव्हलपमेंटची एक ब्लूप्रिंट आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बनवलेली आहे आणि ती पहिल्या सभेतच ती ब्लूप्रिंट घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे. आणि प्रत्येक ब्लूप्रिंट जर समजा इथं रुग्ण आता भिवंडीचं I G एमचं रुग्णालय असेल तर ते उपजिल्हा आहे, तर तिथं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं. जसं कल्याणमध्ये रेल्वेचा विषय असेल किंवा इतर गार्डनचे एज्युकेशन, आज तुम्ही पाहत असाल सगळीकडे मेडिकल कॉलेज वगैरे कुठेही नाही. हे सगळे जे विषय आहेत तर याच्यासाठी हे विषय मांडून त्याच्यावर पर्याय देखील आम्ही ते दाखवणार आहे आणि आम्ही ते कशा प्रकारे करणार, तो विषय, तो प्रश्न कशा प्रकारे सोडवणार, हे सगळं सविस्तरपणे त्या ब्लूप्रिंटमध्ये असेल. अशा प्रकारची फ्युचरची या लोकसभेची एक डेव्हलपमेंटची ब्लूप्रिंट आपल्यासमोर आणली आहे.
साहेब, तुम्ही म्हणताय की दहा वर्षात कुठलेही कामं झालेली नाहीत, मात्र कपिल पाटील यांनी दावा केलाय चौतीस हजार कोटी रुपयांची कामं केलेली.
बघा, आता चौतीस हजार करोडची कामं कुठं केली आहे कपिल पाटलांनी दाखवा ना. तुम्ही सगळे कल्याण पश्चिममध्ये आहात तर मला कल्याण पश्चिममधली कामं सांगा ना. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, एका सरपंचाने जरी काम केलं ना तरी कपिल पाटील सांगतो मीच केलं, नगरसेवकनी करू दे, जिल्हा परिषद मेंबरनी करू दे, असं नाही.
तुम्ही उद्याही कपिल पाटलांना प्रश्न विचारा का तुम्हाला खासदारकी कळली काय, खासदारचे अधिकार समजले काय? मी नेहमीच सांगतो का, तर खासदारच्या अखत्यारीत जी कामं येतात, जसं रेल्वेचा मुरबाडला दोन हजार चौदाला गाजर दिला होता, आज दहा वर्ष झाली, तीन वर्ष केंद्रीय मंत्रिपद भोगलं, दहा वर्ष सतत सत्तेतले खासदार आहेत तरीसुद्धा काम करू शकले नाही. एक तरी नॅशनल हायवेचं काम दाखवा, ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रात एक तरी असा प्रोजेक्ट दाखवा की जो त्यांनी आणला, इथून रोजगार निर्माण केला, असा एक तरी प्रोजेक्ट दाखवा.